श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद चौथा अध्याय पहिला. स्वायंभू मनूचा वंश. मैत्रेय म्हणतात, मनुराजाने राणी शतरूपेचे अनुमोदन घेऊन भ्रातृमती असलेल्या आपल्या तीन कन्या योग्य वरांना अर्पण केल्या. ब्रह्मतेजाने युक्त अशा प्रजापती रुचीला त्याने आकुती नावाची कन्या अर्पण केली. तिला एक जुळे झाले. जो पुरुष होता तो यज्ञस्वरूप धारण करणारा विष्णू होय आणि दक्षिणा ही लक्ष्मीचे अंश होती. स्वायंभुव मनूने कन्येचा तो महातेजस्वी पुत्र घरी आणला आणि रुचीने दक्षिणा नामक कन्येचा स्वीकार केला. मंत्राधिपती विष्णूने दक्षिणेशी विवाह केला. तिला बारा पुत्र झाले. तोष, प्रतोष, संतोष, भद्र, शांती, इडस्पती, इग्म, कवी, विभू, स्वर्ण, सुदेव आणि रोचन हे ते बारा पुत्र. प्रियव्रत व उत्तानपाद हे मनूचे महातेजस्वी दोन पुत्र. त्यांच्या वंशांनी पृथ्वीचे पालन केले. मनूने आपली पुत्री देवहूती कर्दम ऋषीला दिली, प्रसूती दक्ष दक्षाला दिली. त्यांच्या संततीमुळे त्रैलोक्यामध्ये मोठी सृष्टी पसरली आहे. कर्दमाच्या नऊ कन्यांपैकी कला नावाची कन्या म्हणजे मरीची पत्नी. तिला कश्यप व पूर्णिमा अशी दोन अपत्ये झाली. हे विदुरा, पौर्णिमेला विरज व विश्वक असे दोन पुत्र व देवकुल्या म्हणून एक कन्या झाली. हीच कन्या पुढे श्रीहरीचे पादप्रक्षालन केल्यामुळे गंगा झाली. अत्रिपत्नी अनुसूयेला दत्त, दुर्वास व सोम असे तीन पुत्र झाले. विदुर म्हणतो, हे गुरु, जगताची स्थिती, उत्पत्ती व संहार करणारे हे सुरश्रेष्ठ कोणत्या इच्छेने अत्रीच्या घरी अवतीर्ण झाले? मैत्रेय म्हणतो, ब्रह्मदेवाने अत्रीला सृष्टी उत्पन्न करण्याची आज्ञा केल्यामुळे तो पत्नीसह वृक्षनामक कुलपर्वतावर गेला व प्राणायामाने मनाचे संयमन करून वायुभक्षण करून एका पायावर उभे राहून त्याने शंभर वर्ष तपश्चर्या केली. तेव्हा त्याच्या मस्तकापासून निघालेल्या अग्नीने त्रिभुवन संतप्त होऊ लागले. म्हणून ब्रह्मा, विष्णू व महेश्वर हे त्याच्या आश्रमाप्रत गेले. त्या सुरश्रेष्ठांना अभिवादन करून अत्रीने त्यांचे पूजन केले. नेत्र मिटून घेऊन मधुरवाणीने त्यांचे स्तवन केले. अत्री म्हणतात, आपणास वंदन असो. पुत्रप्राप्तीस्तव एकाचेच मी ध्यान केले असता आपण तिघे येथे कसे आला, हे मला कृपा करून सांगा. मैत्रेय म्हणतो, हे प्रभू, याप्रमाणे त्याचे भाषण श्रवण करून तिघेही त्याला म्हणाले, हे मुने, तू एक तुझ्या एका जगदीश्वर नामक तत्वाचे ध्यान करीत होतास, तेच तत्व आम्ही तिघे आहोत.
तुला आमचे अंश असलेले तीन विख्यात पुत्र होतील आणि ते तुझ्या कीर्तीचा विस्तार करतील. त्याप्रमाणे अत्रीला सोम, दत्त व दुर्वास असे तीन पुत्र झाले. ब्रह्मदेवाचा तिसरा पुत्र अंगिरा, त्याची पत्नी श्रद्धा, तिला चार कन्या व दोन पुत्र झाले. ब्रह्मदेवाच्या चौथ्या पुत्राला पुलस्त्याला हवीरभू नामक पत्नीपासून अगस्त व विश्रवा असे दोन पुत्र झाले. विश्रव्याला इडा नामक पत्नीपासून कुबेर व केशिनी नामक भार्येपासून रावण, कुंभकर्ण व बिभीषण असे तीन पुत्र झाले. पुलहाला गती नामक भार्येपासून कर्मश्रेष्ठ, वरियान व सहिष्णु असे तीन पुत्र झाले. ऋतूची भार्या जी क्रिया तिला साठ हजार बाणखिल्य ऋषी झाले. वसिष्ठाला ऊर्जेपासून चित्रकेतू, सुरोची, विरजा, मित्र, उल्वन, वसुमृधान आणि द्युमान हे सात निष्पाप पुत्र झाले. दुसऱ्या भार्येपासून शक्तिप्रभृती दुसरे पुत्र झाले. अथर्व मुनींची पत्नी चित्ती तिला अश्वशिरा नामक पुत्र झाला. भृगुपत्नी ख्यातीला धाता व विधाता हे दोन पुत्र व भगवानाविषयी तत्पर असलेली श्री अशी तीन अपत्ये आली झाली. अयती व नियती या दोन कन्या मेरू ऋषींनी धाता व विधाता या दोघांना अर्पण केल्या. त्यांच्यापासून मृकुंड व प्राण हे पुत्र झाले. मृकुंडला मार्कंडेय व प्राणाले वेदशिरा मुनी हे पुत्र व भृगुच्या कवा नामक पुत्राला उशना हा पुत्र झाला. याप्रमाणे हे विदुरा, कर्दम कन्यांच्या वंशांचा विस्तार मी तुला कथन केला. ब्रह्मपुत्र दक्षाला मनुकन्या प्रसूतीपासून निर्मल नेत्रांच्या सोळा कन्या झाल्या. श्रद्धा, मैत्री, दया, शांती, तुष्टी, पुष्टी, क्रिया, उन्नती, बुद्धी, मेधा, तितिक्षा, ह्री व मूर्ती ह्या तेरा कन्या त्याने धर्माला दिल्या. त्यांना अनुक्रमे शुभ, प्रसाद, अभय, सुख, आनंद, गर्व, योग, अहंकार, अर्थ, स्मृती, क्षेम व विनय असे बारा पुत्र झाले व मूर्तीला नर व नारायण असे दोन ऋषी झाले. त्याच्या जन्मावेळी जिकडे तिकडे पराकाष्ठेचे मंगल झाले आणि ब्रह्मादीत सर्व देव स्तवन करू लागले. आत्म्याच्या प्रकाशनाकरिता जो धर्मगृही ऋषीरूपाने आज प्रकट झाला आहे त्या परमपुरुषाला नमस्कार असो असे देव म्हणाले. नर नारायणांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले व ते गंधमादन पर्वतावर तपश्चर्या करण्याकरिता निघून गेले. ते दोघेही कृष्णच. पैकी एक यदुकुलाचा अधिपती श्रीकृष्ण व दुसरा कुरुकुलाचा अधिपती अर्जुन होय. अग्नीला स्वाहा नामक पत्नीपासून हुतभोजक पावक, हुतभोजन पवमान व हुतभोजन शुची असे तीन पुत्र झाले. तेच अग्नी पंचेचाळीस व चार मिळून एक एकूण पन्नास झाले.
अग्निष्वात, बहिर्षद, सौम्य, आज्यपेय, साग्नीय, अनग्निक असे जे पितर त्यांची पत्नी दक्षकन्या स्वधा होय. तिला वयुना व धारिणी अशा ब्रह्म जाणणाऱ्या दोन कन्या झाल्या. भवाची पत्नी सती, तिने आपला पिता दक्ष शंकराला विरोध करतो म्हणून प्रौढावस्था प्राप्त होण्यापूर्वीच योगाचे अवलंबन करून देहत्याग केला, म्हणून तिला योग्य पुत्र झाला नाही. चतुर्थ स्कंधातील पहिला अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.